महाराष्ट्र, कर्नाटकसह गोवा राज्यातील भाविकांचं श्रद्धास्थान असणारे संत सद्गुरू बाळूमामा यांचं मूळ क्षेत्र असलेले मेतके येथील चिकोत्रा नदीवर सध्या असणारा कोल्हापूर पद्धतीचा बंधारा खूप धोकादायक असून इथे तात्काळ नवीन पूल उभारण्यात यावा अशी जोरदार मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने भर पावसात आंदोलन करत करण्यात आली. या पुलावरून बाळूमामा मंदिराकडे हजारो वाहनांची वर्दळ असते. लाखो भाविक या मार्गाचा अवलंब करतायत. हा बंधारा अरुंद असून संरक्षण कठडा देखील नाही, त्यामुळे दोन वाहनं पास होत नाहीत, तर आजूबाजूला वाहनं पार्किंग करण्यास पुरेशी जागा देखील उपलब्ध नाही. त्यामुळे एकूणच हा सर्व वाहतुकीचा प्रकार अत्यंत धोकादायक असून मागील महिन्यात गो गावातीलच बजरंग जाधव हे या पुलावरून टू व्हीलरने जात असताना नदीमध्ये पडले, परंतु नागरिकांच्या सतर्कतेनं ते बचावले. या सर्व प्रकाराकडे शासनानं गांभीर्यानं लक्ष देऊन तात्काळ नवीन पूल उभारणी करणं गरजेचं आहे. तरी याला तातडीनं मंजुरी मिळावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं लक्षवेधी आंदोलन करून करण्यात आली. मेतके बांधण्यावर भर पावसात बंधाऱ्यावर भर पावसात हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषदेचे सहाय्यक अभियंता महेश मोहिते यांनी मागणीचं निवेदन स्वीकारलं. आंदोलनस्थळी मुरगुड पोलिसांनी बंदोबस्त ठेवला होता. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख जयसिंग टिकले, उपतालुका प्रमुख समीर देसाई, विभाग प्रमुख नितीन भोकरे, विभाग प्रमुख अमृत पाटणकर, विभाग प्रमुख संदीप कांबळे, विभाग प्रमुख राजू साबळे, मुरगुड शहर प्रमुख विजय भोई, वाहतूक अध्यक्ष नितीन डावरे, महेश जाधव, वैभव कांबळे, निखिल कुरणे, मारुती सूर्यवंशी, उत्तम भामरे, सदानंद देसाई, बजरंग जाधव, नामदेव जाधव, संजय भारमल, मेतके पोलीस पाटील, दर्यानंद दुर्गुडे, अनिल शेट अनिल शेट्टी, अमित भोई, महादेव चव्हाण, राजेंद्र बेलकर, आशिष कामते, सुधीर पाटील, दयानंद दुर्गुडे, महादेव कामटे, हिंदूराव अस्वले, सुरेश काटकर व शिवसैनिक व मेतके ग्रामस्थ मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.